रविवारी नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. त्यांच्यासोबत 72 नेत्यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यातच 7 खासदार असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेला केवळ एकच मंत्रिपद देण्यात आलंय. प्रतापराव जाधवांना राज्यमंत्रिपदाचा अतिरिक्त प्रभार देण्यात आलाय. मात्र कुमारस्वामी, चिराग पासवान आणि जीतनराम मांझी या पक्षांच्या तुलनेत कमी खासदार आहेत. त्यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. शिंदेंना एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र ऐनवेळी त्यांना केवळ एक राज्यमंत्रिपद देऊन बोळवण करण्यात आल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. एनडीएत शिंदे गट चौथ्या स्थानी आहे आणि यातच 7 खासदार असूनही त्यांना फक्त एकच राज्यमंत्रिपद देण्यात आलंय. यामध्ये 5 खासदार असलेल्या चिराग पासवान यांच्या पक्षाला कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलंय. तसेच 3 खासदार असलेल्या JDSला देखील कॅबिनेट मंत्रिपद मिळालंय. तर 1 खासदार असलेल्या हिंदुस्थानी अवामी मोर्चाला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आहे. दरम्यान NDA सरकार स्थापन होऊन 24 तास उलटले नाहीत तोच NDAतील खदखद चव्हाट्यावर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला केंद्रीय राज्यमंत्रिपद देऊन दुजाभाव करण्यात आलाय. आमच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट पाहता आम्हाला कॅबिनेट मंत्रिपद द्यायला हवं होतं, असं म्हणत शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणेंनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.